हाय पप्पा.
हाय.
तर हे सगळं काय सुरू आहे प्लीज सांगा, कारण की मम्मी बिझी आहे.
आपण आता चाललोय मुंबई ते Devgad.
वुहू! तुम्ही नाही आहे ना पण?
मी नाही आहे, पण मी तुमच्यावर आहे. पण
<laughs> हाय.
हाय.
तर
गावी.
<laughs> काय बोलला तू? स्वामी आमच्यासोबत?
गावी.
वा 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 वा.
मम्मा, हे बघ पप्पाने आणलेले.
Are you excited? एवढं सामान आहे, अजून आहे, पण आम्ही मी आणि तेजुताई दोघींनी मिळून एवढं तरी खाली उतरवलंय. आता बघूयात वरून अजून माणसं यायची, मंडळी यायची बाकी आहेत, तेव्हा ते लोक अजून बॅग आणणार आहेत. Bhartis Recipes and Vlogs जानी मानी हस्ती इथे आहेत.
हस्ती.
तर तूच सांग आता आपण कुठे आलोय आणि आता आपण काय करतोय.
एक तर बऱ्याच दिवसाने आज व्लॉग करतोय, त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आम्ही चाललोय गावी, म्हणजे Valivande इथे चाललोय. तर आज
तर आता आम्ही शिवाजी हॉस्पिटल इकडे असं बस स्टँड आहे तिथे उभे आहोत आणि तुम्ही बघ तिकडे दीपुताई आहे. हाय नंदा मावशी, हाय नंदा मावशी, हाय <laughs> हाय पप्पा, हाय मम्मी. तर आता आपण बघूयात आपली जी गाडी आहे ती आता भांडूप इथे पोहोचली आहे, तर यायला अजून वीस पंचवीस मिनिटं लागतीलच. तर आपला हा प्रवास आपण Thaneshwar टूर्स आणि ट्रॅव्हल्स या बसमधनं करणार आहोत. सो खूप एक्सायटेड आहोत. इकडे तेजुताई वगैरे सेल्फी काढते. तर नंदा मावशी आणि मी आम्ही असा कोणताही प्रवास जर करत असू तर आम्ही प्रचंड म्हणजे प्रवास करताना आम्ही प्रचंड गोष्टी खातो, म्हणजे खूप खूप मजा येते. तर इथे वडापावचा स्टॉल आहे, तर मावशीला वडापाव खूप आवडतो आणि त्यामुळे आता आम्ही मस्त गरमागरम वडापाव खाणार आहे. कारण दोन वर्षांनंतर मी गावी जाते आणि मी भरपूर भरपूर खूप जास्त खुश आहे, खूप एक्सायटेड आहे, कारण की दोन वर्षानंतर मी मामा मामीला भेटणार आहे आणि मस्त मजा करणार आहे.
अंदाजे की
कारण की दोन वर्षा अगोदर खूप वेगळं होतं, आता तिकडे वातावरण म्हणा किंवा सगळी आपली झाडं सुद्धा मस्त वाढलेली आहेत. तर तिथे स तिथे सुद्धा मी तुम्हाला फिरवायला नेणार आहे. परत आपण कुणकेश्वरला जाणार आहे, मालवण बीचला जाणार आहे, खूप मजा येणार आहे. तर हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा आणि भरभरून प्रेम द्या. आणि काय म्हणू, चला गावात जाऊयात. वडापाव कुठे वडापाव? हाय विशू. वियांश बिचारायला लागलंय, खेळता खेळता तो पडलाय, पण तरी तो गावी येतोय. म्हणजे <laughs> चार टाके पडून सुद्धा तो गावी येतोय दुधाची बाटली घेऊन. हाय हाय हाय.
वेळ आहे, भांडूपला आत्ता आली आहे गाडी.
काय बोलते, एवढा वेळ काय कुठे होती मग?
ट्रॅफिक ट्रॅफिक मध्ये अडकली, पाऊस पडला ना म्हणून ट्रॅफिक मध्ये अडकली गाडी.
हा
जा बस जा सीटवर जा.
चलो अभी भांडूप पहुंची है गाइस, अपन को बना रहे वो लोग येडा. तर आता सिक्स थर्टी सिक्स झालेले आहेत संध्याकाळचे आणि ढगांनी एवढं काळोख केलाय, म्हणजे एवढं काळोख वाटतं ना आणि खूप हवा सुरू आहे, तर असं वाटतंय पाऊस पडणार आहे. Thaneshwar ए सी जी बस आहे ती आता जस्ट आलेली, पण आपण ए सी तिकीट्स बुक केले नाहीयेत आणि बरं झालं नाही केलं, कारण की वेस्ट होतं, कारण की एवढं छान हवा आहे ना की मजा येणार आहे बसमध्ये. पण थोडं ट्र- पाऊस पडला पडला तर एक सर येऊन गेली आणि त्यामुळे ट्रॅफिक झाल्या असल्यामुळे आपली जी बस आहे ती अजून भांडुपलाच आहे, पण येईल वीस वीस मिनिटात. बघूयात, कधीपासून मम्मी मला वीस मिनिटच बोलते, मी पण तुम्हाला वीस मिनिटच बोलते, तर बघूयात जेव्हा कधी येईल. एवढं सगळं सामान आपल्याला चढवायचं आहे, ठीक आहे. असं काहीसं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. असं वाटतंय कोणत्याही क्षणी मुसळधार पाऊस पडेल.
Few hours later.
आमची बस लेट आहे गाईज.
खूप वाजले, म्हणजे सहा साडेसहाची बस आता सात वाजून गेले. कारण फोन केला तर ती लोक सांगतात ट्रॅफिक होतं, ट्रॅफिक होतं. सगळ्या बसेस येऊन गेल्या, तुम्ही बघू शकता अंधार पडत चाललाय थोडा थोडा. आता आमच्याच बसचा नंबर असेल वाटतं. पटकन येऊ दे, आम्हाला बसायचं, आमच्या पाठीत कळा मारायला लागला.
<laughs> खरंच
One hour later.
Mummy साडेआठ झाले,
येतो येतोय, त्याने कॉल केला होता मला. आता वंदना टॉकीज क्रॉस केला.
मम्मी थकली आहे आता. सध्या तरी दत्त साई ही बस आलेली आहे आणि आपली बस आता अ, वंदना टॉकीज ठाणे अ, हे म्हणजे लाईक ते क्रॉस केलंय. बघू आता येईलच दहा मिनिटात. Let's see. खूप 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 पेशन्स टेस्ट झालंय, साडेआठ वाजले आहेत लिटरली. बघूयात आता काय होतंय ते.
One eternity later.
Ganpati Bappa Morya. आपली बस आलेली आहे.
एक, दोन, तीन, चार.
ये
जा परी, मी येतो चल.
चलो.
The next morning.
हाय गाईज, तर आता आठ वाजलेत आणि आता आम्ही पोखरबाईवर उभे आहोत. मस्तपैकी प्रवास झालेला आहे देवाच्या कृपेने. सद्गुरू जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ. खूप मजा आली. आणि दरवर्षीप्रमाणे आणि दर म्हणजे ही रीतच आहे वाटतं की ऑन the way स्वामी समर्थांचं हडपीठ असं हे म म्हणजे हड मठ आहे हडपीठ इथे, तर तिकडे बस थांबून नक्की स्वामींसाठी हार तिकडे ठेवतातच. तर तेच झालेलं आहे. आणि बघूयात, आपण जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठात. आता मम्मीने बाळामामाला कॉल केला आहे, बाळामामा येतच असेल त्याची ऑटो घेऊन आणि मग एवढं सगळं सामान आपण त्या ऑटोमध्ये पुरवणार आहोत आणि आपण जाणार आहोत आपल्या घरी. अम्मा, आपण कुठे आता?
बरी ती छोटी पिंक कलरची बॅग आणजा.
आपण आलोय गावी.
आणि
पिंक कलरची आणजा आपली सॅक.
आणि लगेज खूप आहे यावर्षी, भरपूर लगेज आहे, भरपूर म्हणजे भरपूर लगेज आहे. जाताना थोडं कमी असेल, पण आता ना कमीत कमी तीन रिक्षा तरी कराव्या लागतील.
तुला तिकडे आहे का?
पण आता आपण थांबलोय कुठे
आता आपण पोखरबाईवर उतरलोय आपल्या गावात.
आणि काय का थांबलोय?
चहा घेऊया ना थोडी त्या मामाच्या दुकानात चहा पिऊया आणि रिक्षाने खाली जाऊया मग.
पिंक कलरची आण.
ओके थांब, मी पास
हा हा नंदा चहा घे.
तुला काय झालंय तोंडाला?
करते. मावशी तुझी चहा गरम आहे.
तू पण उमटी केंटी, तुला पण तापाडे, मग तुला तापाडे.
दीपूताई, तुझा पाय कशामुळे सुजला ग? खरं मला पण काय कळत नव्हतं, नंतर सरभरल्यासारखं झालं मला की नक्की होतंय काय माझ्यासोबत. आपला ट्रायपॉड ऍक्च्युली बॅगमध्ये आणि मला फोन टाइमलॅप्सवर लावायचा आहे. पण पण विचार करा गाईज, इथे गाडी चालवायला काय मजा येईल ना, सुसाट पळव पळवायची सुसाट. स्कूटी चालवायला पण मजा येईल, बाईक चालवायला पण मजा येईल. आणि सो फार सो गुड, रस्ते एकदम खतरनाक केले आहेत गावचे सगळेच. आणि इथे मम्मी सगळेजण ऑलमोस्ट मस्त चहा त्यांची एन्जॉय करतात आहेत. मी ॲज युजल कॉफीचे नखरे केलेत म्हणून कॉफी बनायला थोडा वेळ लागणार आहे.
आपल्याकडून जात नाही ना आम्हाला. कुठल्या रूटने जाते हो?
सो बघूयात.
मला ना काय वाटत.